देतो देतो म्हणून आम्हाला प- म- परेशान करायला बघा साहेब. हा, देणं नाही घेणं नाही, कुणाला द्यायला काय नाही, आम्हाला काही पता नाही.
मोठी बातमी, मतदानाच्या दिवशी भाजपाच्या धक्कादायक प्रकार उघडकीस. नांदेड जिल्ह्यातील dharmabad येथे स्थानिक स्वराज्य मतदानाच्या दिवशी लोकशाही प्रक्रियेला काळीमा फासणारा गंभीर प्रकार उशीर समोर आला आहे. शहरातील एका मंगल कार्यालयात मतदारांना डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यांना पैशांचे आमिष दाखवून मतदानावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा करण्यात येत होता. आता हा दावा सत्य ठरला आहे. इतकेच नव्हे तर हा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला असल्याने निष्पन्न झाले. मिळालेल्या माहितीनुसार काही मतदारांना सकाळपासूनच मंगल कार्यालयात बोलावून ठेवण्यात आले. मतदानासाठी बाहेर जाऊ नये यासाठी त्यांना तेथेच थांबवण्यात आले असा आरोप आहे. काही मतदारांनी सांगितले की मतदानाच्या बदल्यात पैसे देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. संबंधित मंगल कार्यालयाची तपासणी करण्यात आली असून तेथील लोकांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणाची निवडणूक आयोगानेही गंभीर दखल घेतली असून स्वतंत्र तपास सुरू केला आहे. दोषी आढळणाऱ्यांवर निवडणूक कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. दरम्यान या घटनेमुळे धर्माबादमधील राजकीय वातावरण तापले असून मतदारांमध्येही संतापाची भावना व्यक्त होत आहे. या प्रकरणावर पुढील घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Zam Zam news India.
टाकली. माझं नाव कमलबाई शामराव भद्रे आहे.
अच्छा.
हा, त्यांनी तीन दिवस झाला असं फिरवायले, इकडं पळापळी तिकडं पळापळी, देतो देतो म्हणून आम्हाला प- म- परेशान करायला बघा साहेब. हा, देणं नाही घेणं नाही, कुणाला द्यायला काय नाही, आम्हाला काही पता नाही. आज मतदान आहे ना, आज म- मतदान टाकायला आम्हाला पैसे देतो म्हणून त्यांनी आम्हाला थांबिले.
आज मतदान आज मतदान हा मत मतदान टाकायला गेले नाही? अरे हा.
थांबा चार वाजे तर तुम्हाला आम्ही पैसे देऊ, नंतर मतदानला जा म्हणले.
हा.
मग आम्हाला द्यायचा प्रयत्न केले, द- देता देता ते पळून गेले बघा. आम्हाला दिले नाही तर आम्हाला परेशान करायले ते लोक. इथं बसलेत आम्ही, चाय सुद्धा पिल्या नाही आम्ही, तोंड सुद्धा धुतल्या नाही.
नको तेवढं डायरेक्ट बोल. तेवढं थरथर अरे हा.
हा, येऊन बसल्या बघा इथं आम्ही ठामपणे.
अच्छा.
हा, आता आम्हाला असे परेशान करायले ते. हा.
पूर्ण पब्लिक आहे की नाही, आम जनतेला आहे की नाही, की नाही पैसे वाटणार तर bjpचे आहे की नाही हे करणार होत. पाच पैसे कोणा दिशा भुळा केलंय ते त्यांनी दिशा
किती हे कोणतं मंगल कार्यालय?
हे इनानी मंगल करायला
इनानी मंगल कार्यालय. हा, किती किती वेळापासून इथं मतदान आहे?
चार घंटे झाले बसलेच लोकांना आहे की पूर्ण परेशान करायला.
किती जण होते? किती जण होते?
हा
हजार किती जण होते?
हा
किती जण होते? हजार पब्लिक होते.
हजार पब्लिक होत.
बर, मग आज मतदान आहे ना, मतदानाला मतदानाच्या टाइमला ठेवले.
मतदान आहे का? मतदान आम्ही काढले असेल काय असं होते.
आम्हीच दाखवून बोलवले का?
हा, आम्हीच दाखवून बोलून आहे की दिशाभूल केलं ते.